महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सवास गावी जाणाऱ्या भक्तांसाठी मोफत एसटी बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. शिवसेना वागळे विभाग प्रमुख व कार्यसम्राट नगरसेवक एकनाथ अनंत भोईर, वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्षा, माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने वागळे इस्टेट प्रभागातील पहिली बस ठाण्याहून कोकणामध्ये रवाना झाली. यावेळी एकंदर 35 ST bus Ratnagiri, Khed, Chiplun, Dapoli, Sawantwadi, Satara, Kolhapur इतर ठिकाणी भाविकांना मोफत एसटीची सेवा देण्यात आली. यावेळी भाविकांना आरतीचं पुस्तक देऊन गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छाही देण्यात आल्या. शिवसेना वागळे विभाग प्रमुख व कार्यसम्राट नगरसेवक एकनाथ अनंत भोईर, वागळे प्रभाग समितीच्या माजी अध्यक्ष, माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर यांनी निरोप देताना यावेळी यज्ञेश भोईर, शाखा प्रमुख संजय जाधव, सर्व विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला आघाडी, युवा सैनिक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाविकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, नगरसेवक एकनाथ भोईर, नगरसेविका एकता भोईर यांचे आभार देखील व्यक्त केले.
शिंदे साहेब यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहे, कारण सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाला काय पाहिजे याची काळजी घेणारा काळजीवाहू मुख्यमंत्री खरं म्हणायला हरकत नाही. कारण प्रत्येक नागरिकाची काळजी घेऊन त्यांना घरापर्यंत पोचवण्याची व्यवस्थासुद्धा आता गणपतीला गेले कित्येक वर्ष हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब ही व्यवस्था करतात. माझ्या विभागातील हे नागरिक अतिशय खुश आहेत, कारण प्रत्येक वर्षी गणपतीला ते गावी जात असतात आणि गावी जात असताना त्यांना जे गावी जाण्यासाठी प्रवासामध्ये जो त्रास व्हायचा तो ह्या एसटी प्रवासामुळे तो त्रास वाचलेला आहे. कारण आज त्यांच्या घराजवळ गाडी आणि घराजवळनं गाडी ते गावापर्यंत जाते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण एकनाथ शिंदे साहेब हे सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाची काळजी घेणारे मुख्यमंत्री हे महाराष्ट्राने पाहिलेले आहेत. आता आपण पाहिलं, महिलांच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया घेतल्या. लाडली बहीण योजनासुद्धा त्यांनी आणली, त्या सर्व बहिणी आमच्या खुश आहेत. तर त्यांच्या अकाउंटला गणपतीला 3-3, रक्षाबंधनाला 3-3 हजार रुपये पडले आणि परत आता गणपतीच्या काळात सुद्धा परत 1500-1500 रुपये पडले. ज्यांना मागच्या महिन्यात आले नव्हते त्यांना आता 4,500 रुपये आले. त्या सर्व लोकांनी अतिशय मुख्यमंत्र्यांना भरभरून आशीर्वाद दिलेले आहे आणि परत मुख्यमंत्री साहेब परत विराजमान व्हावेत 5 वर्षासाठी अशी आम्ही गणेश चरणी प्रार्थना करतो.
कुरवल जावळी, कुरवल जावळी, चिपळूणलाच चाललोय आम्ही.
हां.
अगदी केले सगळ्या गोष्टीमध्ये सर्व चांगलं आहे.
मी दीप्ती दयानंद होतेकर, वावे गाव, वावे चिंचणवाडी गावाला जाणार आहे आम्ही चिपळूणमध्ये. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पण आम्हाला अजून चांगली वय केलं आहे आणि आमच्यासाठी हे चांगलं सोडलं आहे की आम्हाला ट्रेनमधून जायला खूप गर्दी होते आणि आता आम्हाला बस सोडलं आहे, त्यामुळे चांगली आमची सुविधा करून दिली. आणि आमचे दादा आहेत एकनाथ दादा, त्यांनी पण आमच्यासाठी खूप काही केलं आहे.
एक चाललेला आहे प्रवास वगैरे खूप छान चाललेला आहे. सगळं शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी भरपूर छान प्रोत्साहन दिलेलं आहे सगळ्यांना. ट्रेनच्या प्रवासाला खूप त्रास होतो सगळ्यांसाठीच. या बसने गेल्यावर कम्फर्टेबल सगळे असतात, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आमचे दादा एकनाथ बोरसाहेब त्यांनी पण खूप प्रोत्साहन दिले.